नमस्कार मित्रांनो, मी घनश्याम पलिवाल, आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. माझी लाडकी बहीण या योजनेत काही नवीन बदल करण्यात आले असून आपण या योजनेकरिता अर्ज भरण्याची जास्त घाई करू नका. या योजनेकरिता काही बदल केले ते याप्रमाणे आहे. अधिवास प्रमाणपत्राची सर्वात मोठी अट रद्द करण्यात आली असून वयोमर्यादा सुद्धा 21 ते 60 वर्ष शिथिल करून 21 ते 65 वर्ष करण्यात आलेले आहे. तर सोबतच आपल्याकडे पिवळे किंवा केशरी राशन कार्ड असेल तर आपल्याला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज पडणार नाही. त्यानंतर आपल्या घरामध्ये पात्र व्यक्तीपैकी 21 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वयाची अविवाहित व्यक्ती असेल तर तीसुद्धा या योजनेसाठी पात्र आहे. आपण अर्ज करण्याची घाई करून रांगेत लावून स्वतःला त्रास देऊ नका. या अर्जाची अंतिम तारीख 15 जुलै नव्हे तर 31 ऑगस्टपर्यंत महाराष्ट्र सरकारने करून दिलेली आहे. 31 ऑगस्टपर्यंत अर्ज भरल्यानंतरही सुद्धा आपणास मिळणारी रक्कम ही 1 जुलै महिन्यापासूनचीच मिळणार आहे. अर्थात आपण 5 जुलैला अर्ज केला तरी 1 जुलैपासून पैसे मिळणार आहे आणि 31 ऑगस्टला अर्ज केला तरीही आपल्याला 1 जुलैपासूनचेच पैसे मिळणार आहे, हे मात्र विशेष. तसेच 5 एकर शेतीची अटसुद्धा यावेळी याच्यातून रद्द करण्यात आलेली आहे, हे मात्र विशेष.